मित्रांनो, Bigg Boss Marathi winner Suraj Chavan याचा Jhapuk jhupuk हा चित्रपट प्रदर्शित झालेला, परंतु Jhapuk jhupuk हा चित्रपट सिनेमागृहामध्ये फ्लॉप झालेला आहे. या दरम्यानच Suraj Chauhan याला खूपच जास्त ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. तसेच नुकताच Suraj Chauhan व Pandharinath Kamble यांची एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. पहा तर ही व्हिडिओ.
ते नाही म्हणत मी, माझं काय चुकलंय का एवढंच सांगा मला, काय असं झालंय.
कळलं का? हा. नाही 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 नाही, आपलं काय बोलणाऱ्यांची ना आपण तोंड नाही धरू शकत सूरज, कळलं का?
हा.
काही लोकांना जे शक्य झालेलं नसतं ना, ते केदार सर पण म्हणाले, काही जणांना शक्य झालेलं नाही, त्यांना तो चान्स मिळालेला नाही, तुझ्या नशिबाने हे तुला इथपर्यंत आणलेलं आहे.
हम्म.
तर ते लोक असंच म, जळत राहणार, बोलत राहणार आणि तुझ्या म, विरुद्ध काहीतरी म, करत राहणार. तर ते आपण एकतर ऐकायचं नाही आणि
ती नाही पेढे दादा, मी काय म्हणतोय, पिक्चर बघा ना, मग काय बोलायचंय ते बोला, पण माझं अशी काहीच नाही चुकी झाली तर कसं बोलू शकतात ना. आधी पिक्चर बघा, थिएटरमध्ये जा, पिक्चर बघितल्या मला काय बोला, पण पिक्चर नाही बघितला तरच बोलतात, नाव ठेवतात काय.
करेक्ट करेक्ट. हे जे ट्रोलिंग करतायत किंवा तुला जे काय बोलतायत, म्हणजे हे म्हणजे मी आता
मी कधी त्यांना म्हणत नाही की मला तुम्ही असं बोलताय तसं बोलताय, त्यांना मी माझं मानतो की किती बी रोस्ट करा, ट्रोलिंग करा, पण तुम्ही माझं आहे. मी त्यांना कधीच नाव नाही ठेवत, काहीच बोलत नाही, कारण त्यांना मी माझं मानतो ना, कारण ती मला जीव देते, माझे माझा जीव आहे.
नाही नाही नाही
मी बिग बॉस मध्ये होतो तर त्यांचा अख्ख्यांचा सपोर्ट होता ना.
म्हणजे मनापासून कळकळीने सांगेल, न बोलता कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्ही बोलू नका. बघा, नाही आवडला तर बोला, नक्कीच बोला.
हा.
त्यामुळे लोकांनी बघायला जाणं खूप गरजेचं आहे आणि जातील ते. आता काय केलंय ते तरी बघायला जाऊयात म्हणून बघायला जातील बघ लोक.
हा.
काय केलंय या Suraj चव्हाणनं बघूया तर, म्हणून तर बघायला जातील नक्कीच.
हा.
एकंदरीतच Suraj Chauhan याला खूपच जास्त ट्रोलिंगचा सामना करावा लागत असल्यामुळे या संदर्भात Pandharinath Kamble हे त्याला प्रोत्साहन देताना दिसत आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.